नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना आनंदाची बातमी आली, 2100 रुपये हप्त्यासाठी नवीन फॉर्म भरायला सुरुवात झाली आहे. पटकन भरा बहिणींनो, मुदत संपेल. तर बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे. तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा, कशा पद्धतीने भरायचा, त्याच्यासाठी निकष काय आहे, त्याच्यानंतर त्याच्या अटी काय आहे, सर्व काही माहिती सांगतो. कोणाला कोणाला फॉर्म भरता येणार आहे, कोणाला नाही भरता येणार आहे, सर्व माहिती तुम्हाला व्यवस्थित सगळी काही खरी खरी माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला तुमच्यासाठीच विनंती करतो की आपण आपल्या चॅनलवरती परिपूर्ण आणि खरी माहिती देतो. इतरांसारखं आपण म्हणजे थंबनेलला एक ठेवायचं, टायटल एक टाकायचं, स्कूटी भेटणार आहे आणि कुठं मोबाईल भेटणार आहे आणि इकडं व्हिडिओमध्ये दोडके वांगे बटाटे भेटणार आहे आणि व्हिडिओमध्ये सांगायचं काहीच भेटणार नाही, असं आपण काम करत नाही आहे. आतापर्यंत जे काही काम आपण करत आलो ते इमानदारीनं आपलं VD All Exam channel करत आहे आणि इथून पुढेही करत राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. जे काय लाल कलरचं सबस्क्राईब नावाचं बटन दिसतंय त्याला क्लिक करा, नोटिफिकेशन बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. कारण कसं आहे, मी जो काही व्हिडिओ टाकल त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. मग तुम्हाला तिची नोटिफिकेशन जर आली तर तुम्ही तिथं व्हिडिओला क्लिक करसाल आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल. इतरांचे जे काय खोट्या माहित्या टाकतात इतर जे, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही न पोहोचता आपल्या चॅनलवरती येऊन खरी माहिती तुम्हाला इथं मिळत जाईल. ठीक आहे बहिणींनो, चला आता सगळं काय आपण व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल आणि सबस्क्राईब तर करून घ्या, पण ह्या व्हिडिओला लाईक करा. कमीत कमी मला वाटतं या व्हिडिओला 1000 प्लस तरी लाईक गेल्या पाहिजे आणि तुम्ही ते माझं टार्गेट पूर्ण करसाल, मला नक्की खात्री आहे. बहिणींनो, मेन मुद्द्याला हात घालूया. आता नवीन फॉर्म भरायला सुरुवात आणि त्याच्यानंतर आपलं सुरुवात होणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचे निकष आणि अटी असणार आहे आणि कोणकोणत्या बहिणी ते फॉर्म भरू शकणार आहे आणि कोणकोणत्या बहिणींना परत फॉर्म भरायचे आहे 2100 रुपयासाठी, ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा बहिणींनो, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू झाली आहे आणि प्रत्येक महिलांना डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळाला आहे. आता मला काही महिला बोलतील की बाबा सर, आम्हाला काही हप्ता आला नाही, मला डिसेंबरचा हप्ता आला नाही. अशाही अनेक महिला आहे की त्यांना एकही हप्ता आला नाही आणि काही महिलांना जवळपास 7,500 रुपये भेटले. शेवटचा हप्ता म्हणजे 1,500चा डिसेंबरचा आलेला नाही आहे. काही महिलांना सगळे भेटले, काहींना भेटले नाही, काहींना एकही भेटला नाही. सगळी काही माहिती आपल्याला व्यवस्थित समजेल. पुढे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा तुम्ही. आता बघा, डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळाला आहे असं गृहीत धरू आपण. ज्यांना काहीच महिना आला नाही त्यांच्यासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ज्यांना आला आहे तर 1500 सुद्धा जरी आला आहे तरी 2100साठी त्यांनी काय करायचं ते सुद्धा सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, पुढील हप्ताही लवकरच मिळणार आहे असे सरकारने आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. बघा बहिणींनो, आता चालू आहे जानेवारी महिना आणि जानेवारी महिन्याचा सुद्धा तुम्हाला इथे हप्ता मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल जानेवारी महिन्याचा हप्ता किती भेटणार आहे, तर मी तुम्हाला सांगतो जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला हा 1500 रुपयेच भेटणार आहे. 2100 रुपये कधी भेटणार आहे, तुम्हाला त्याच्यासाठी काय करायचं आहे, 2100 रुपये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहायचं आहे. पण तत्पूर्वी बघा बहिणींनो, सरकारने लाडक्या बहिणी योजनेवरती विविध अटी घातलेल्या आहे. आता तुम्हाला नवीन फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला फॉर्म भरायला आता सुरुवात होणार आहे, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यावरती 2100 रुपये जर का तुम्हाला पाहिजे असेल, 1500 तर तुम्हाला भेटतच आहे, पण 2100 रुपये जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. तर त्यासाठी पहिले आपण नियम आणि अटी बघूया की काय नियम आणि अटी याच्यासाठी असणार आहे ते मी तुम्हाला सांगतोय. व्हिडिओ कंटिन्यू बहिणींनो इथे बघत राहा. नवीन असाल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा बरं का, कारण खरी माहिती आपल्या चॅनलवरती भेटते बरं का. आता बघा नियम आणि अटी काय आहे बघा. बघा सरकारने जास्त काही नाही, फक्त 5-6 नियम अटी घातल्या, ते मी तुम्हाला सांगतो की लाडकी बहीण ही म्हणजे कशा पद्धतीने तिचे सगळं काय नियम आणि अटी या योजनेच्या आपण ते बघूया. बघा नंबर 1ची अट अशी आहे की स्वतःचे चार चाकी वाहन नसावे. आपल्या भाषेत सांगायचं झालं म्हणजे ताई तुझ्याकडं नाही का कार नसावी, कार, टेम्पो, छोटा हत्ती, टमटम, ते जे काय आहे चार चाकी बरं का, टमटम पण चार चाकी, तीन चाकी नव्हे, चार चाकी, तीन चाकी असेल तर चालेल, पण चार चाकी जर का तुझ्याकडे टमटम असेल, कार असेल, छोटा हत्ती असेल, तुझ्याकडे टेम्पो असेल, पिकअप असेल, तुझ्याकडे स्कॉर्पिओ असेल, तुझ्याकडे क्रेटा असेल, ब्रिझा असेल, कुठलीही गाडी जर चार चाकी तुझ्याकडे असली तर तू या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, तुला अर्ज करता येणार नाही आहे जर का चार चाकी वाहन असेल तर. पहिली अट ही सरकारने घालून दिली आपल्याला. बहिणींनो दुसरी अट काय ती बघा आता, कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती नसावे. याचा अर्थ काय माहिती आहे का की तुझं कुटुंब आहे, तुझ्या कुटुंबामध्ये तू आहे, बरोबर आहे ताई, तुझ्या कुटुंबामध्ये तू आहे, तू आहे, त्याच्यानंतर तुझे नवरोबा आहे आणि तुझा मुलगा आहे, तुझी मुलगी आहे, तुमचं 4 जणांचं छोटंसं कुटुंब असतं आता कारण सगळे काय अविभक्त कुटुंब झालेले आहे, संयुक्त कुटुंब पद्धती आता काही उरलेली नाही आहे. ठीक आहे, तुझं 4 जणांचं कुटुंब आहे, पण या 4 जणांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या वरती नसायला हवं आहे, हे 2.5 लाखाच्या आतमध्ये असायला हवे. मग 2.5 लाखाच्या आतमध्ये म्हणजे किती, 1.5 लाख, 1,75,000, 1,99,000 असं असलं तरी चालेल, म्हणजे 2 लाख असलं तरी चालेल, 2,49,000 असलं तरी चालेल, पण 2.5 लाखाच्या म्हणजे 2,50,000च्या वरती नसावं. ही एक अट सरकारने घातली आहे. जर का तुझं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती असेल ना तर तुला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. ही एक अट सरकारने घालून दिलेली आहे. दोन अटी बघितल्या बहिणींनो, आता तिसरी अट बघा. बघा शेती, आता ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत घातक अट ही सरकारने घातली आहे की शेती ही 5 एकरच्या वरती नसावी. सहसा मला तर वाटत नाही की 5 एकरच्या वरती शेती आहे भरपूर जणांना, समजा भरपूर बहिणींना आपल्या, पण शक्यतो कमी प्रमाण आहे याचं आता, कारण शेती सगळी काय आता विभाजन होत आहे शेतीचं, तर शेती 5 एकरच्या वरती नसावी. 4 एकर असली तरी चालतंय, 4.5 असली तरी चालतंय आणि 5 एकर असली तरी चालतंय. करेक्ट 5 एकर असली ना तरीसुद्धा चालतंय. 5 एकरवरती 1 गुंठा पण नसायला हवा आहे. 5 एकर 1 गुंठा जर का तुझ्याकडे जमीन असेल तर ताई तुला या योजनेचा लाभ घेता येणार नाही, अशी सुद्धा अट ही सरकारनं आपल्याला घालून दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे 2100 रुपये तुला भेटणार नाही, ते फॉर्म तुला भरता येणार नाही आहे. ठीक आहे, आता बघा अर्जदार हा म्हणजे तुझा फॉर्म जर का भरलेला असेल तर तो अपात्र सुद्धा करणार आहेत ते.
जर का तू जर का ह्या अटीचं उल्लंघन केलेलं असेल तर, बरं का बहिणी ताईंनो, ठीक आहे. चौथा मुद्दा बघा ताईंनो, बघा अर्जदार कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेची लाभार्थी नसावी. म्हणजे ही चौथी अट अशी आहे बघा, एक समजून घ्या. आता निराधार योजना आहे, तुम्हाला सांगतो, विधवा ज्या काय आपल्या ताई आहे त्यांच्यासाठी सुद्धा सरकार पैसे देतं. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो आपल्या ताईंच्या नावावर जमिनी पण आहे, जास्त नाही, 1.5 एकर 2 एकर आहे. कारण का की शेतकरी सन्मान निधीसाठी आपण त्या जमिनी ताईंच्या नावावर केल्या होत्या आपल्या तुमच्याच पती परमेश्वराने. तर मग त्याचं काय झालं माहिती आहे का, तुम्हाला वाटलं की 500 रुपये महिना हा मुख्यमंत्र्याचा येतो आणि 500 रुपये महिना हा प्रधानमंत्र्याचा येतो, दोन्हीचं मिळून शेतकरी सन्मान निधी योजना 1000 रुपये होऊन जातात. मग मला हे 1000 आणि लाडक्या बहिणीचे 1500 जरी आले तरी मग जरा मस्त गुडगुडीत मस्त जमतं म्हणशील, 2500 रुपये तुला येणार होते. पण आता सरकारने याच्यामध्ये नाही का डायरेक्टली विष टाकलंय, ते कसं मी तुला सांगतो. अर्जदार कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या योजनेचा लाभार्थी नसावा. तर याचं कारण असं आहे की ताई, तू जर का शेतकरी सन्मान निधी योजनेचा जर का लाभ घेत असेल ना तर तुला लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. आता तो ह्या डोक्यात करंट लागला असेल, आता कसं करू गं माय, आता काय करायचं. आता तुला सांगतो काय करायचं, तुला काय करणार आहे ते सरकार काय तुझ्यावरती ॲक्शन घेणार आहे ताई. आता सरकार काय करणार आहे एक गोष्ट लक्षात घे. आता शेतकरी सन्मान निधी योजनेचा तुला 1000 रुपये हप्ता भेटतो महिन्याला, बरोबर आहे की नाही? 1000 रुपये तुला हप्ता तो भेटणार आहे, बरोबर आहे. मग आता तुला वाटतं की माझ्या जावेला 1500 रुपये भेटू राहिला आणि मला तर 1000 भेटू राहिला, मग आता काय करायचं? पण सरकारने काय केलं, याच्यात उलटं डोकं लावलं. सरकारने काय केलेलं आहे की 1000 रुपये हप्ता तुझा शेतकरी सन्मान निधी योजनेचा आणि 500 रुपये तुला लाडक्या बहिणीचा, म्हणजे तुला टोटल 1500 भेटणार आहे. पहिले तू 2500 घेत होती का, ते तुला भेटणार नाही, फक्त 1500 रुपये भेटणार आहे. म्हणजे सरकार तुला बरोबरी लाडक्या बहिणी योजनेचाच लाभ देणार आहे, शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ तुला देणार नाही आहे. याचा अर्थ असा आहे की तू इतर योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, सरकारच्या कुठल्याही एकाच योजनेचा ताई तू लाभ घेऊ शकते. चौथी अट अशी आहे आणि खतरनाक अट आहे. आता पाचवी अट बघा, एका कुटुंबात 2 पेक्षा अधिक महिलांना अर्ज केलेला नसावा. जर तुम्ही केला असेल, आता बघा कुटुंब पद्धती असते आपली, आता कसं राहतं, सासरा राहतो, 2 पोरं राहते त्याला, <clears throat> 2 सोन्यासारखे पोरं राहते आणि त्यांच्या बायका राहतात आणि त्यांच्या पोरी राहतात आणि त्या सासऱ्याची एक बायको राहते, अशा कमीत कम 3 तरी स्त्रिया एका कुटुंबात राहतात. जर का संयुक्त कुटुंब पद्धती तुमच्या इकडे म्हणजे तुम्ही असाल तर, संयुक्त कुटुंबामध्ये राहत असाल तर, विभक्त असाल तर मग डांगचिक डटांग नवरा बायकोन ते ओके, कार्यक्रम फिनिश. तर पण आता संयुक्तमध्ये मग काय होतं बघा, आता इथं मग एका सासूला काय लाभ घेता येणार नाही आहे. जर सासू वयात बसत असेल 21 ते 65 दरम्यान सासू जर असली तुमची 65 वर्षाच्या कमी, तर तिला इथं लाभ घेता येणार नाही, त्या 2 सुनाला तिथं लाभ घेता येईल. म्हणजे एकंदरीत मला सांगायचं हेच की राशन कार्डावरती तुमच्या 25 जरी महिला असल्या, 25 तर नसतात, पण सांगायचा विषय म्हणजे 25 जरी महिला असल्या तर त्यापैकी दोघी जणीला लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता येणार आहे. ही एक सरकारनं अट घालून दिलेली आहे. भले मोठे 5-50 महिला म्हणजे 5-50 तायांनो तुम्ही सरकारला लुटू शकत नाही आहे, कारण सरकार आता सतर्क झालं आहे, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. ही एक अट घालून दिली आहे. आणि बघा या अटी घातल्या असून ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांना पैसे आले, तर ते काय काहींचे मला वाटतं धुळ्यामध्ये केस आढळली आहे की ते धुळ्यामधले एका ताईचे पैसे वापस घेऊन टाकले त्यांनी.
कारण तिनं काहीतरी स्कॅम का फ्रॉड केलं होतं म्हणे. तर ही एक अट आहे. आणि अजून एक बघा, अजून दोन अटी आहे, मी ते तुम्हाला सांगतो. सहावी एक अट अशी आहे की ज्या महिलांचं वय जास्त होतं आणि त्यांनी कमी केलं आणि इथं फॉर्म भरला, त्यांचेही फॉर्म रद्द होऊन जातील. ज्या महिलांचं वय आता जे काही आपल्या ताई आहे कॉलेजला शिकत होती, 18च वर्षाची होती, हिला वाटलं येईन 1500 मला, पण हिनं पण भरला एडिट करून आधार कार्ड फॉर्म, तर मग हिचं वय तिने 21 करून टाकलं होतं, याही महिलांचे फॉर्म रद्द होऊन जाणार आहे. आता अपात्र यादी चालू लवकर जाहीर होईल, मला वाटतं जानेवारीच्या एंडिंगमध्ये जाहीर होईल, कारण कसं आहे सध्याच्याला सर्वे चालू आहे बरं का. ठीक आहे, ही एक मी इथं तायांनो ही एक मोठी अट त्यांनी टाकून दिली आहे. आणि एक महत्त्वाची अट आहे, सातवी अट आहे ती तुम्हाला सांगतो मी. ती अट अशी आहे बघा की तुझं जे काय आधार कार्ड आहे ना, सोन्यासारखं आधार कार्ड आहे. आधार कार्ड म्हणजे सोनंच आहे आजकालचं, कारण तेच तुमची तिजोरी आहे, बरोबर आहे. आधार कार्ड आहे, बँक अकाउंट आहे, बरोबर आहे, तुमचं खातं आहे, आधार कार्ड आहे. आधार कार्डवरील नाव आणि बँक खात्यामधील नाव जर का याच्यामध्ये जर का नावामध्ये तफावत असेल ना, तर तुला एकही रुपया भेटणार नाही आहे. हे सरकारचे निकष आहे बरं का, मी स्वतः करून सांगत नाही, मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो की आपलं व्हिडिओ ऑल एक्झाम चॅनल जी काय माहिती देणार ती खरीच देणार आहे. त्याच्यामुळे खोटी माहिती इकडे तिकडे बघायची नाही, सरळ सरळ आपल्या चॅनलवरती यायचं, खरी माहिती बघायची. त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आणि व्हिडिओ लाईक ठोकायची. सबस्क्राईब जर केलं ना तुम्ही की तुम्हाला लगेच पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन येऊन जाईल. म्हणजे याचा अर्थ सांगायचं मला की आधार कार्डवरलं नाव आणि आपलं जे काय बँक खात्यातलं नाव आहे हे मिळतं जुळतं असावं. आता काही काही आपल्या तायांचं कसं झालं आहे, हिचं नाव आहे गंगू बरं का, हिच्या आधार कार्डवर आहे गंगू नाव, पण हिच्या खात्यामध्ये काय आहे गंगूबाई, तर तुला पैसे मिळणार नाही. तुझा इकडं आधार कार्डवर गंगू असेल आणि तो खात्यावर गंगूबाई असेल तर तुला पैसे मिळणार नाही. त्याच्यासाठी तुला काय करायचं, दोही नाव एकच करेक्शन करून घ्यायचं. एक तर तू गंगू ठेव किंवा गंगूबाईच कर, कारण ना दोही नाव एक असल्याशिवाय तुला एक रुपयाही भेटणार नाही. त्यामुळे सावधान राहा, सतर्क राहा, पैसा घ्यायचा आपल्याला सरकारकडून, त्याच्यामुळे त्यांच्या नियमाचं आणि अटीचं आपण पालन करायचं. त्या अनुषंगाने राज्यात सोशल मीडियावरती लाडक्या बहिणींना बघा, आता हे मुद्दा सोडून देऊ आपण, आपला मेन मुद्द्याकडे येऊ आता बहिणींनो. तो मुद्दा असा आहे की आता आपल्या फॉर्म भरायचे आहे, बरोबर आहे, आपल्याला 2100 रुपये पाहिजे आता, ठीक आहे. आता 2100 रुपये आपल्याला पाहिजे, मग 2100 रुपये आपल्याला पाहिजे. आता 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 काय झालेलं आहे माहिती आहे का, ज्यांना 1500 भेटते, आता ज्यांना 1500 भेटते, आता आपल्या मुद्द्याकडे या की नवीन फॉर्म भरायचं काय बरं का. आता बघा, ज्यांना 1500 रुपये भेटते, नीट व्यवस्थित आहे का, ज्यांना 1500 रुपये भेटते ना तर त्यांच्यासाठी सांगतो मी तुम्हाला, ज्यांना 1500 रुपये भेटते त्यांच्यासाठी सरकार इथे आपल्या जर का राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री माननीय श्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे की आम्ही इथं फेब्रुवारीमध्ये जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे ना, याच्यामध्ये आम्ही बजेट मांडणार आहोत. आणि मग बजेट मांडल्याच्या नंतर हे काय करणार आहे माहिती आहे का, मार्चपासून आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयाचा हप्ता 2100 रुपये करणार आहे. आता मग तुम्ही म्हणसाल मला की ठीक आहे सर, मान्य बाबा आम्हाला की 1500चा हप्ता 2100 करणार आहे, तर त्यासाठी ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरले आहेत त्यांना काय करायचं आहे, तर ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरले आहेत त्यांना EKYCचं ऑप्शन ते निर्माण करून देतील. सध्या त्यांच्याकडून तर तशी काय अपडेट आलेलं नाही आहे माझ्याकडे, पण माझ्या मते ते तुम्हाला EKYCचं जे काय आपण सरळ सरळ आपल्या भाषेत सांगतो डायरेक्ट KYCचं जे तुम्ही शॉर्टकट बोलता KYC, तर तुम्हाला KYC करायला सांगतील ते ज्यांनी अगोदर फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी. आणि बघा, आता ज्या बहिणी आहे आपल्या ते 21 वर्षाच्या होत्या. काय म्हणतो मी, आता एखादी बहीण आहे ज्या टायमाला लाडकी बहीण योजना आली त्या टायमाला तिचं वय 20 वर्ष 8 महिने 9 महिने असेल, पण आता ती 21 वर्षाची झाली, 21 वर्ष प्लस होऊन गेलं, त्या बहिणीला सुद्धा नवीन फॉर्म भरता येणार आहे. <clears throat> पण मी इथं बहिणींनो हा फॉर्म तुम्हाला अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्याच्या नंतर भरता येईल. म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन कधी असतं, फेब्रुवारीमध्ये राहील, मग त्याच्यात ते बजेट वगैरे मांडतील, सगळं काय निर्णय वगैरे होईल, आढावा वगैरे घेतील आणि मग तुम्हाला 2100 रुपये मार्च महिन्यापासून चालू होतील. मग आता तुर्तास तुम्ही काय करायचं बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता लाडकी बहीण योजना चालू आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. तुर्तास तुम्ही जर का खरी माहिती दिली असेल तर तुम्हाला जानेवारीचं 1500 आणि फेब्रुवारीचं 1500 हे 3000 म्हणजे हे 2 हप्ते येऊन जातील. पण जर का तुम्ही खरी माहिती नसेल दिली तर तुमची <clears throat> जे काही मी निकष सांगितले या निकष जर का तुम्ही पात्र केले नसेल, म्हणजे हे निकष या ह्याच्या काय अटीचं जर का तुम्ही उल्लंघन केलं असेल तर जानेवारीच्या एंडिंगमध्ये तुमचा टायटाय फिश होऊन जाणार, तुमचा कार्यक्रम संपून जाणार, कारण अपात्र यादी जाहीर होऊन जाईल, त्याच्यामध्ये तुमचं नाव येऊन जाईल. खोटी माहिती दिली असेल तर इथे काही खरं नाही तुमचं, ठीक आहे. तर हे अटी आहे का पूर्तता करीत आहात का ते बघा. आणि ज्यांना आता नवीन फॉर्म भरायचा आहे, ठीक आहे, आता ज्यांना नवीन फॉर्म भरायचा आहे त्यांनी सर्व डॉक्युमेंट इथे तयार करून ठेवा. आता बघा परत एकदा सांगतो की चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक ठोकून द्या. पण अजून एकदा तायांनो तुम्हाला एक सांगतो की तुमच्या काही जरी अडचणी असतील मला तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, कमेंट करा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येईल. कोणाला काही अडचण असू द्या, जर का डॉक्युमेंट काय काय लागतील, जे काय तुम्हाला आता ऑनलाईन करायचं राहील तर त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील, कोणाकडे ऑनलाईन करावे लागेल, ॲपवरती करावे लागेल, माही सेवा केंद्रावरती करावे लागेल की अंगणवाडी सेविका यांच्याकडे करावं लागेल, वेबसाईट कोणती आहे, सगळी काही जर का माहिती पाहिजे असेल, जी काही माहिती पाहिजे, कुठलीही माहिती तुम्हाला जर का पाहिजे असेल तर मला कमेंट करा नक्की. खाली कमेंट करायची की सर ही ही माहिती लागते मला, ही ही माहिती पाहिजे, मी नक्की त्याच्यावरती एक व्हिडिओ घेऊन येईन. आणि खरी खरी माहिती राहते आपल्याकडे, आपण खोटी माहिती कधी देत नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. जाता जाता परत एकदा तुम्हाला तुमच्यासाठीच विनंती करतो, चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक नक्की ठोकून टाका. 1000 प्लस मला याच्या लाईक गेल्या पाहिजे व्हिडिओच्या, ठीक आहे. आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.